असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचं त्यांना सुचलं, त्यांना खरं तर वास्तविक त्यांना सुचायला हवं होतं की त्यांना त्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला द्यायला हवा होता, तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार. त्यावेळेस का झालं नाही मला माहित नाही, पण त्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे. ही सभा तर ठिकाण सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ही सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन, भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं.